Audio Jungle.
आम्हाला आमच्या मम्मीने, आमच्या म्हणजे माझ्या मम्मीने घेतलेले कपडे. यांनी हा शर्ट चॉईस केला जो की यांना खूप आवडला. तर छान आहे, छान आहे ना?
मी माझ्या मनपसंतीचा शर्ट आणि पॅन्ट घेतला आणि हिने फक्त साडी डिझाईन चॉईस केलेली, फक्त कलर कलर साडी घेतली.
ए काय पण डिझाईन नाही. एक मिनिट, खोटं बोलायला नाही, नाही नाही, मी सांगते काय झालं.
त्याच्यानंतर ही जो कलर आहे, ऐक ना, एक खोटं नाही बोल, शांत नाही करू नको, खोटं बोलायची काहीतरी,
नाही नाही, ऐक ना, मी सांगते. अरे ऐक ना, अरे बाबा मी सांग, मी काय सांगते, रक्ताच्या नद्या वाहते ना बाई. मी बोलते,
खोटं बोलायचं नाही,
तुम्ही दुसऱ्यांचा डायलॉग कॉपी करू नका, समजा.
खोटं बोलायचं नाही.
बघा सीन असं झाला, आम्ही जेव्हा लाकडी आमच्या बाजारामध्ये गेलो, मी साडी काढली आणि मी ॲक्च्युली माझ्या मम्मीला बोलत होती दाखवायला की मम्मी बघ ही साडी आहे.
हा, ऐकू दे मला.
मी कोणता कलर काढलेला, मला आवडतो पर्पल कलर, म्हणजे हा पॅटर्न मीच काढलेला ॲक्च्युली.
हा कलर दुसरा, हा तो काढला ना. हा मग मी तेच सांगतोय पॅटर्न.
पण अरे मला बोलून द्या, मला बोलून द्या.
हा बोल, हा बोल. पॅटर्न तूच काढलास, फक्त कलरच्या बाबतीत मग हो ऐका बघा ना.
अरे तुम्हाला नाही बोलली मी, तुम्हाला नाही बोलली मी, तुम्हाला नाही बोलली मी.
अरे ही मला हीच गोष्टाचा राग येतोय.
अरे ही गोष्ट नाही, मी काय बोलली, मी मम्मीला बोलली, मम्मी इकडे खूप गर्दी होती आता दिवाळीची, खूप गर्दी
हा हा बोल पुढं बोल.
दवाखान्यामध्ये, दुकानामध्ये. तर मम्मी आली, मम्मीला बोलली बाई ही साडी चॉईस केली बोलली. तर मी काढलेला लाईट पर्पल कलर, म्हणजे जांभळा कलर मी काढला होता. मला खूप आवडतो जांभळा कलर. माझे जास्तीत जास्त ड्रेस, साड्या सगळ्या जांभळ्या कलरच्याच आहे. आणि मी घराला सुद्धा लाईट पर्पल आणि कपाट सुद्धा मी त्याच कलरचं घेतलेलं. तर फक्त असं झालं, तर त्याच्यामध्ये हा एक कलर होता, एक जांभळा होता आणि दुसरा कुठला होता, दुसरा ऑरेंज होता, नाही नाही हिरवा होता, डार्क हिरवा कलर होता. तर तिघं पण त्यांनी ना असे हातावर म्हणजे अशा अंगावर घेतलेले आणि तो दाखवत होता कोणता चांगला दिसेल, कोणता चांगला दिसेल. तुम्ही बोलले जांभळा भरपूर आहे, तर मग हे बोलले की अरे तो नको घेऊ, ते बोलले की अरे तो नको घेऊ, हा कलर घे.
2 मिनिटं, 2 मिनिटं,
कलर फक्त यांच्या चॉईसचा आहे, बाकी साडी माझ्या चॉईसची, असं झाले, समजलं?
मेन कलरच राहतोय.
मग तुम्ही ड्रेस सांगा, हा ड्रेस कसा दिसतोय. मी यांना काय बोलली, कलर दुसरा घ्या, ह्यांना मॅच होतोय का हा कलर, बघा तुम्ही कसे दिसायला लागले. ही पॅन्ट ठीक आहे, पण शर्ट बघ, मला शर्ट अजिबात आवडला ना. मी त्यांना काय बोलली की लाईट कलर घ्या, तुमचा कलर असा आहे तर तुम्ही थोडा लाईट कलर घ्या.
2 मिनिटं. सम्राट, हा शर्टचा कलर चांगला आहे बरोबर? मग आता बोल पुढं, आता बोल.
ते कमेंटमध्ये सांगतील तुम्ही कसे दिसायला लागले आणि कसे नाही दिसायला लागले, समजलं तुम्हाला?
हा ओके, बरोबर ना सम्राट?
बाकी माझी साडी तर मला आवडलेलीच आहे. आणि तुम्हाला दाखवते, हे बघा सम्राट काल खेळताना डोळा दाखवतो हे बघा, हे बघा डोळा किती सुजलाय बघा, दिसतोय तुम्हाला?
दिसत असेल, हे बघा फोडे आले अक्षरशः. तो पाऊस खेळत होता वर बघ रे, हे बघा कसं सुजलाय बघा हा डोळा. थोडक्यात तो आचला आहे, इथून एवढा असा पूर्ण सुजलेला आहे डोळा आणि इथं पण लागलेलं आहे, इथं पण सुजन आलेली आहे बघा दिसतंय. तर मी दुपारी म्हणजे मी तुम्हाला दाखवलं नाही ब्लॉगमध्ये, कारण की तो त्यांनी कपडे घातलेले नव्हते, घातलेले पॅन्ट घातलेली पण उघडा होता तो, त्याच्यामुळे मी नाही दाखवलं. म्हटलं नंतर दाखवते. तर आता तो रेडी होऊन बसलेला बाहेर, फटाकडे पण फोडून आलेला आहे. एवढं सुद्धा होऊन सुद्धा तो फटाकडे फोडून आलेला आहे बाहेर जाऊन, आहे ना प्रशिक सोबत.
है तो प्रेम दीवानी है.
डोळा बघा हो, तो डोळ्याचं बघा दवाखान्यामध्ये विचारा, कारण की तो आज आता जास्त
उद्या दवाखाना.
ऐ,
फक्त पहिले
हे कसं ते आहे, चालू आहे फॅन.
ये इकडे तू.
ए, समोर चालू आहे फॅन.
मी राहिलो.
काय ग?
हा राहिला ना.
बस वर नको हे करू.
बस ना.
सरकतच नाही तो.
काय जाऊ दे, नको सरकू दे.
आता याला पण ओवाळायचंय.
मी तर राहिलोच आहे.
आता
दिली ह्या दोघांना बोलायला, मी तिथं
घरी पण करायचं का?
हॅलो,
बघत बसलो.
अरे तुला दीदी, अरे तुला दीदी आहे काय ते?
अरे बाप.
मग आम्ही नाही, तू नाही करू शकत का? ह्याला कसं करू?
मी यांना दोघांना इथं बसवलं, मी इकडे
अरे आप भी तो आया मैं.
त्याला का हसायला आलं
मला मला नाही बोलवलं.
हाँ.
मला पण.
हो वहिनी, मैं आलो.
का रे?
ए, तू जा ना.
बाईक
ए, मामाजवळ जा.
मम्मी कोणी असं नाही.
हा ये, हा जायचंय आता.
जाने का अपने को? कपडे काय घालू?
ते
लोक काय म्हणते?
तुम्हाला त्यांचं काही
तर मी बघ सम्राट जवळ देऊ दे, सम्राट तुला दिला तर ठीक आहे, नाही तर त्याला काय
मी मला
काय मोठ्याने बोलायचं तर ऐकायला येत नाही.
एक प्रॅक्टिकल तुला बघायला भेटेल,
नको, मला नको.
काय
मम्मी, मला नको, मला नको, मला नको,
कळेल तुला.
हे घे.
मला नको.
काय द्यायचं बोलताय का?
मला नको.
हे बघ काय म्हणतो, घे आणि परत ठेव.
बरोबर कागद ठेव.
हे सांग त्याला, घे आणि परत ठेव.
घे.
हा?
हा.
बघ मी काय बोललो.
मला खायचं नाहीये.
अरे घे आणि परत ठेव.
अरे थोडस घे, थोडस घे.
नको खाऊ, टेन्शन नको घेऊ.
हा, आणि ठेव परत. मम्मीला येईन तांदूळ, ठेव.
हे घे, घ्या नारळ, ओवाळून झालं.
मी बघा काय बोललो.
हॅलो.
मम्मीला काम आहे ते.
हे घे हा.
काय म्हणतो?
इथं टाकायला गेले ना.
कुंकू दोन.
नशीब.
धर.
जा बाहेर.
धर हे घे.
घे.
ही जागा मी घालीन.
आणि टाक त्याच्यात.
नारळ पण द्यायचं
मम्मी नको.
हा, टाक तिकडं.
कोणाला?
तुम्हाला.
अरे बाप.
दीदी ओवाळायला आली ना, बघितलं का? ओवाळायला आली तुम्हाला.
आणि काहीच नाही आणलं.
दीदी ओळख आली काय झालं?
नाही देणार ना.
आबू देणार मला.
दीदी बोल, दीदी, छोटी दीदी, मोठी दीदी बोल, मोठी दीदी नको बोल.
मग मग हा ठीक आहे. तर
पेक्षा मोठी आहे ना तुझी.
आपल्या इकडे आज भाऊबीज, आपलं म्हणजे माझं नाही झालं अजून, ननंदबाई आल्यात, त्यांचं भाऊबीज झालेलं आहे. आपलं अजून व्हायचं बाकी आहे. माझी मम्मी आता जॉबवरून निघालेली आहे, आता येतच असेल, रस्त्यात असेल. तर आपल्या घरी एक प्रमुख पाहुणे आलेले आहेत, तुम्हाला मी दाखवते. माझे दीर आहेत आणि <laughs> इकडे बघ ना, माझी जाऊबाई आलेली आहेत औरंगाबादवरून आलेले आहेत.
माझी दीदी बनणार ना तुझी दीदी कोण? माझी दीदी पण आहे ना.
दीर आणि जाऊबाई राहतात ते भाऊबीजसाठी आलेले.
अभी को लाकी कुठे तुझी लाकी?
शीतलताई त्यांनी ओवाळलं त्यांना. तर हा तुम्हाला अजून एक महत्त्वाची गोष्ट दाखवायची होती. माझ्या सासूबाईंचं ब्लाऊज जे मी शिवलेलं होतं त्यांनी ते आज घातलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
कुठली गाडी नाही लाकी लवकर नाही जायची.
हे बघा, दाखवा, हे बघा, पाठीमागून दाखवा. आम्ही सेम सेम घातलेले,
एकच पॅटर्न.
मॅचिंग. फक्त मी पफ काढलेलं, त्यांनी नाही काढलेलं. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आमचं ब्लाऊज. तर भेटूयात आपण, म्हणजे कंटिन्यू ब्लॉग चालू ठेवू. अजून आपली भाऊबीज बाकी आहे, अजून पाहुणे यायचे आहेत, फटाकडे फोडायला जायचं आहे अजून आपल्याला उपवनला. तर बघत राहा एंडिंगपर्यंत ब्लॉग.
वाटा लावा ना.
आता तू का माझ्यावर
हा तानूला
चालू तोंडावर का दिसणार.
जास्त नाही
अरे बस,
मेकअप करायचं. दीदीचं मेकअप कधी झालं?
तानूला तानूला
आता आम्ही नंतर देतो.
सुक्या याच्यावर तांदूळ लागतात.
एवढे
मग आता तिला करता नाही येणार
हा,
दुसरे
ना ते, म्हणून बोलले.
नंतर देते मी. खाऊ दे थोडं. नंतर तुम्ही कमवा मग.
आम्ही वागतो जीवा पाडशील त्याच्या अंगावर. ए ताटात ठेवू नका, ताटात ठेवा रे पैसे तिला. दादू ठेव ना.
हे ठेव.
ए ठेव, त्या दिवशी दिले. ठेव बाप्पा, ठेव बघ.
नाही
चळाले.
पटकी दे ना बिल.
इसकी लावायची
कितना हुआ अभी तक?
याची व्हिडिओ बघायला पाहिजे.
दे छोटे छोटे पैसे.
हा लावून नव्हता देत ना.
छोटा हे लावून देत नव्हतं ना.
दिदे चल हाताला जाऊ.
वर्षाचे असतील.
तू देते
दीदी किती झाले?
आहे होईल त्याच्यामध्ये.
ए ए 170 रुपये झाले सांगते.
170.
नजर लागी जास म्हणून. येड्या मायणी येडी माया, येड्या मायणी येडी माया.
बघितलं, नजर लागल म्हणून असं असतं मायचं. आलोय आता मम्मीकडे. 05 मध्ये घ्या आता. आलोय आता मम्मीकडे. दादाला ओवाळायला भाऊ आलाय काम करून. भाऊला सणासुदीला नेमकं कामाला जायचं असतंय.
ए, बंद कर रे, बंद कर.
आला आला, ए डुक्कर, कामाला जायचं असतं सणासुदीला. बायको पोरं पोसायची येते. ए
काय फालतू आले, बंद कर रे.
आलाय बघा, दाखव तिकडं. हे बघा, हे बघा कसं थांबला, बघितलं?
झाला.
वरती ये, वरती ये. ए,
नाही ती काय नाही आहे तर आहे रामनगरमध्ये.
भाऊ बस लवकर.
ए, मला आंघोळ कर.
तिला येईन बघता बघा लागलाय.
अरे सावंत पर विन खराब कर दिया.
तो काय म्हणणार ओवाळू तू नको.
लवकर जर आली, हे बघ.
तिला पहिले अरे ला, ए मम्मी सांग रे हिला.
कोणाला?
लाव.
लाव लाव सोनते.
हिला मस्त देतो टेकाला.
ए यार,
लावून देव.
भाऊबीज. हे पुसला माऊ.
मग मजा करते या वरती.
जागे दे.
तुला घालतोय मी.
तिला काहीतरी दे.
काय कोणाला?
हा, दे तिला पण करगोटा दे.
ती बघा कशाला बघते सगळ्यांना, नवीन आहे नवीन आहे बघा, बघितलं?
ए, तिच्या ताटात टाक रे.
भाऊबीज तिला टाकले पाहिजे ताटामध्ये.
नाही रे, असं नाही करायचं.
बघ.
दाव थांब, माझ्याकडे आहे.
नाही
देतो.
त्यांनी गपला मारला आता 65 रुपयाचा.
धर रे.
अजून मारलेला आहे.
धर.
हा.
भाडकाऊ.
टाकलेला बदला वाजता बा पेट्रोल लावतील रे सकाळी गपरा कामाला.
किती किती दाखव.
दादा असं नाही करू बेटा,
100 रुपये भाई.
1 रुपये दिलाय, 1 रुपये फक्त.
असं नको.
हे बघ, हे बघ, 1 रुपये.
थांब, जास्त थांब. थांब ना, जास्त देतो, थांब ना. माझी बहीण आहे रे ती गपरा.
हा असू दे, तुझी बहीण नाही तर ताटात टाक.
ठीक आहे. 11 रुपये दिले सगुनचे, जा आता बा.
हा नको नको देते दादा, दे ना तिचं, असं नाही करायचं.
हो वा. कोणाला टाक बेटा.
आता 100 रुपये टाकले, उद्या परत दिले पैसे दिले.
आताच थोड्या वेळाने.
आता मी चालते दिवाळी करत, आता कुठं पैसे बिशे लागले काय?
काय रे, काय सम्राट सोने कॅडबरी देता.
किती कशाला?
कसला खातोय कॅडबरी?
मग तुम्ही का?
ए द्या.
काहीतरी बोला.
Happy birthday.
काय नाही झालंय आता, चला चाललोय आपण.
ए चल चल, पटापट टाइमपास.
थांबा बघा, आमच्या घरी सारांश आलाय.
अरे शालन, शालन, तुला मम्मी कशी मारती?
सारांश, सारांश हा विकासच्या बहिणीचा मुलगा आहे.
शालन, तुला मम्मी कशी मारती?
विकासच्या बहिणीचा मुलगा आहे.
शालन, शालन, तुझी मम्मी कशी मारती?
ए,
कशी मारती?
ऐसे मारती है मम्मी, ऐसे मारती मम्मी.
कशी मारती?
अरे पोरा, mummy का गई तेरी?
Sorry, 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 sorry. अरे अरे, सॉरी
सारांश,
सॉरी.
सारांशचा थोडा पायांचा प्रॉब्लेम आहे, त्याला विटॅमिन भेटलं नाही, त्याच्यामुळे सारांश असा उभा राहतो लहानपणापासून.
हे बघ, आता मोठं झालं ना.
मालिश चालू आहे, दवाखाने चालू आहेत त्याला. मामा चलो,
पिलाला पिलाला
मामा चलो,
त्याला मामा.
कहा चलो.
तिकडं जाता मी इकडं जाता बोलतो ना, तर मामा काय बोलतो तुला?
कसा चालतो बघा तू, पडेल नाही कस तो. सारांश, ओय पिल्लू.
हे पिलू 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 पिलू.
कोण आहे? म्हणला तुम्ही बघू शकता, हे बघा काळो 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 काळो. फटाके बिटाके फोडू, मस्त व्हिडिओ वगैरे काढू. तिकडे पाठीमागे सम्राट आहे इथं. चाललाय तन्मय, तन्मयकडे खुशिया. लावा लावा पाऊस लावा सगळ्याला.
सगळ्यांना आता आपली बघूनच आपण सजवणार.
आठव बघा बघा इथं चालू आहे. हे बघा इकडं बघा, हे बघा.
काम त्याने कशी पण लावलं बा.
बरोबर कोपीचं मारलं बरोबर नाही. आता आम्ही बघ हाय हातात.
फुकट म्हणून आणलंय ना.
अरे तू काय आपटी बाम फोडायला लागलाय?
दाखव.
ए पोरगी दे.
हा जावा.
ए लांबो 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 संग्राम.
चक्कर.
तेव्हा इथं उडून आलाय. आणि तेव्हा
अरे थांब ना जरा संग्राम, काय आहे
मुस्कडी लोकांची पण मला तर माझ्या माहिती करत या माझ्या भावांच्या सोबतच आहे.
कुठून आले?
अरे आता हेच
तन्मय, अरे ते पेटला नाही तन्मय. हवा भेटली ना, काढ वेळ तिथं हवा.
आता उडवूनच दाखव तू. हा, मायावरच बोलू, आता उडूनच दाखवतो आता.
बघ हो, रॉकेट बघ कसं पाय पैसे आलं.
बाई.
हा, आता दोघ जण उडवा, तो कसा उडवायचा.
किती आहे? फुगा गेला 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 गेला. अरे आला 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 आला. अरे गेला गेला गेला, आला आला.
आणि तर मला घ्या केवढा आहे चढायला तो.
अरे गेला गेला, आला आला.
तर मला सांगत होता.
अरे तन्मयला फुका लाव ना भाऊ. तन्मय फुक, तन्मय फुक.
झालं झालं का?
आ गेला गेला गेला. अरे आला आला. आय शाबास. तन्मय फुक, तन्मय फुक. पळायला लागलाय.
त्या तोंडावर फुकावं.
हा ना. अरे झाड अरे यार अडकला विकास, अडकला तुझा आला कंदील.
तो इथंच अडकला.
ए क्यों नहीं?
ए, कळालं तुला आता काय चुकी होत होती?
अरे असफलता मिली है इनको, अभी तीसरा कंदील लिया है इन्होंने.
थोडा गॅस तयार होऊ दे, गॅस तयार.
हा गॅस तयार होऊ दे बिंदास. बघू यांचा उडतो का नाही.
हा नागेश, जाऊ दे, आपोआप तयार होईल. हा, फूक नको मारू, अरे फूक नको मारू.
आडवा आडवा नका करू.
थांब, होऊ दे अजून तयार होऊ दे, होऊ दे, होऊ दे, गॅस तयार होऊ दे.
हा मायना वहिनी कामच केले जस काय त्याचे.
हा थांब जरा, अजून थांब, थांब जरा.
हा जळू दे पूर्ण जाऊ, त्याच्या सोडून नका.
फटाकड्यापेक्षा हे बरं आहे.
हा
हा गया
गेला.
गेला गेला गेला,
गया,
गया भाई गया.
झाला त्याचा खेळ.
तिकडच उडवा, तिकडच जाऊन उडवा, तिकडच उडवा.
चल आपण तो ठेवू आता, उडू पटापट. 12 वाजले ना, किती आहे? सगळे संपले ना? ते आहे अजून?
एक आहे अजून.
भोले भाले सब लील गए.
अरे उडाव फुकला विकास.
जाऊ दे त्याला, काय करा. तो परत बोलन की मेरा उडा नाही आपको.
भेटले अगरबत्ती.
उडो उडो उडो.
हा गेला बाय, अरे आला आला. तन्मयला सांग उडवायला, तन्मयला. गेला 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 गया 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 गया.
विकास, वर घे वर.